आंतरवाली सराटीमध्ये जरांगेंनी लावलेल्या आता सलाईन काढायला सुरुवात केलेली आहे. आपली मागणी पूर्ण न झाल्याचा आरोप करत जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणास्त्र उगारलंय. जरांगे एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी पुन्हा एकदा तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. दुपारी बारा वाजता मराठा समाजाची बैठक झाल्यानंतर जरांगे आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट करतील. राज्य सरकारनं मराठा समाजाला विधानसभेचं विशेष अधिवेशन घेत दहा टक्के आरक्षण लागू केलं तरी आरक्षणाचा हा निर्णय मराठा समाजाला मान्य नाही. पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतूनच आरक्षण देण्याचा मराठा समाजाचा हट्ट आहे आणि यासाठी धाराशिवमधल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मराठा समाजानं मोर्चा काढत रास्ता रोको देखील केला. ओबीसी समाजाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं. ओबीसी समाजावर कोणताही अन्याय करणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी ओबीसी समाजाला दिलेलं आहे. राज्यातल्या कोणत्याही समाजाबाबत दुजाभाव केलेला नाही, मराठा समाजाला दिलेल्या वचनाची पूर्तता केल्याचं समाधान मिळालंय असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. आता मराठा आरक्षणाचा कायदा पास झालाय, त्यामुळे ज्या ठिकाणी जाहिराती निघतील तिथं मराठा समाजासाठीचं आरक्षण लागू होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री devendra fadnavis दिलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावलेला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका विधेयकाच्या माध्यमातून सभागृहात मांडलेली आहे. त्यांनी स्वतः अपील केलंय, त्याला प्रतिसाद द्यायचा की नाही हे ज्याचं त्यानं ठरवायचं अशा शब्दात अजित पवारांनी जरांगेंना टोला लगावलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं अभिनंदन केलं. आधीचे अनुभव लक्षात घेत कायद्याच्या निकषांवर टिकणारं आरक्षण मिळावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. तसंच मराठा समाजातल्या किती जणांना नोकऱ्या कुठे मिळणार हे सरकारनं जाहीर करावं असंही ते म्हणाले. मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा समाजाची दिशाभूल करत असल्याची टीका खासदार विनायक राऊतांनी केली आहे. आरक्षणाचं हे विधेयक महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि विधान परिषदेत पारित केलं पाहिजे आणि यानंतर हे विधेयक संसदेमध्ये देखील पारित झालं पाहिजे असंही ते म्हणाले. मराठा समाजानं जागरूक राहावं, कारण हे आरक्षण म्हणजे तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार सुरू असल्याची टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केली आहे. राज्य सरकारला या गोष्टींचे अधिकार आहेत का? आरक्षण देणं ही गोष्ट केंद्र केंद्र सरकारच्या अखत्यारीत येते असंही ते म्हणाले. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध करावं ही मागणी गेल्या दोन वर्षांपासून मी करत होतो, ती मान्य करत मराठा समाजाच्या मागासलेपणाचं सर्वेक्षण करून आरक्षण लागू केल्याबद्दल संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. हे आरक्षण कोर्टात टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारनं कटाक्षानं पार पाडावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाला आमचा विरोध नाही. मराठ्यांना मिळालेल्या आरक्षणाबाबत babanrao taywade यांनी विधिमंडळाचं अभिनंदन केलंय. दुसरीकडे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू दिला नाही याबद्दल त्यांनी सरकारचे आभार देखील मानले. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी विधानभवनाबाहेर मुस्लिम आरक्षणाचा रिपोर्ट फाडला. मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आझमी आक्रमक झाल्याचं दिसलं. मुस्लिम आरक्षणाच्या मागणीसंदर्भात आम्हाला विधानसभेत बोलू दिलं नाही. मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देण्याचं सरकारनं मान्य केलेलं होतं. सरकारनं रिपोर्ट देखील बनवलेला होता, तरी सुद्धा आरक्षण दिलं जात नसेल तर या रिपोर्टला कचऱ्याच्या टोपलीत फेकून दिलं पाहिजे असं अबू आझमी यांनी म्हटलंय. अबू आझमींसारख्या नौटंकीबाज लोकांमुळे मुस्लिम समाजाचं नुकसान होत असल्याची टीका नितेश राणेंनी केलेली आहे. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळेल असं स्वप्न त्यांनी पाहू नये असा टोला देखील त्यांनी लगावला. राज्य सरकारनं मराठा आरक्षण विधेयक पास करत मराठा आणि ओबीसी समाजाची फसवणूक केल्याचा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलाय. आपल्या देशात फक्त एस सी, एस टी आणि ओबीसी या प्रकारचं आरक्षण आहे, त्यामुळे मराठा समाजाला दिलेलं एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण टिकणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आता मैदानात उतरतायत. मुंबईतल्या तीन लोकसभा मतदारसंघांमधल्या कार्यकर्त्यांचं संमेलन होत आहे. संध्याकाळी सहा वाजता जे पी नड्डा भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. यावेळेला महाराष्ट्र भाजपचे जवळपास सगळेच महत्त्वाचे नेते उपस्थित राहतील. सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा अजित पवारांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केलेली आहे. लग्न होताना प्रत्येक मुलगी सासरी जाताना भावाला हक्कसोड करून देत असते. हक्कसोड ही मक्तेदारी नसून ती दिलसे होत असते असं म्हणत त्यांनी अजित पवारांना लक्ष्य केलं. शेतकऱ्यांसाठी झालेल्या विविध आंदोलनांमध्ये रविकांत तुपकरांवर दाखल तेवीस गुन्ह्यात कोर्टानं त्यांना जामीन मंजूर केलेला होता. मात्र जामीन रद्द करण्याच्या मागणीसाठी बुलढाणा पोलिसांनी जिल्हा कोर्टात धाव घेत याचिका दाखल केली होती. या प्रकरणाची आज सुनावणी होतीये. बुलढाण्याच्या लोणारमधल्या खापरखेड सोमठाणा इथल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातला उपवासाचा फराळ खाल्ल्यानं गावातल्या तब्बल पाचशे जणांना विषबाधा झालेली आहे. त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक होती. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण आहे. उल्हासनगरच्या नेताजी चौक परिसरात भरवस्तीत टोळीनं तलवारी आणि चॉपर घेत एका कुटुंबाला मारहाण केलेली आहे. ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेली आहे. हात गाडी चालवणाऱ्या तरुणासोबत क्षुल्लक कारणामुळे टोळक्याचा वाद झाला. या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. धाराशिव जिल्ह्याला फेब्रुवारी महिन्यातच भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. जिल्ह्यातील पाणी पातळी पाच फूट म्हणजेच दीड मीटरनं खालावलेली आहे. भूजल विभागानं केलेल्या सर्वेक्षणाच्या अहवालात ही बाब समोर आली आहे. धाराशिवमध्ये सद्यस्थितीला दोनशे एकोणतीस लघु आणि मध्यम प्रकल्पात केवळ आठ टक्के इतकाच उपयुक्त पाणीसाठा आहे.
बीडच्या शिरूर कासारमध्ये सुरू असलेला अवैध पाणी उपसा थांबवला जावा अशी मागणी होत होती, मात्र प्रशासनाला यात अपयश आलेलं आहे. सिंदफना प्रकल्प वगळता अन्य तलावांमध्ये अल्प पाणी साठा आहे, मात्र हा अवैध पाणी उपसा थांबवण्यात प्रशासन अपयशी ठरल्यामुळे शिरूर कासार तालुक्यातल्या नागरिकांना भविष्यात भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. सांगलीतल्या जतमधला पाणी प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. पूर्व पूर्व भागातल्या गावागावात दुष्काळग्रस्त आंदोलन करतायत. जत तालुक्यातल्या संख या ठिकाणी पासष्ट गावांच्या पाण्यासाठी म्हैसाळ सिंचन योजनेचं पाणी दिलं जावं, प्रस्तावित माफ करा विस्तारित माहिती टेंडर प्रक्रिया पूर्ण केली जावी या मागणीसाठी कॅन्डल मार्च देखील काढण्यात आला. बीडच्या वडवणी तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक अनिल गायकवाड यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आलाय. कर्तव्यात कसूर करणं, नियमित काम करायला टाळाटाळ केल्याप्रकरणी बीड जिल्हाधिकाऱ्यांनी ही निलंबनाची कारवाई केली आहे. तसंच गायकवाडांच्या विरोधात विभागीय चौकशी देखील प्रस्तावित आहे. बदलापूर स्टेशनमधल्या होम प्लॅटफॉर्म सुरुवातीपासून कायमच वादात सापडलाय. अर्धवट अवस्थेत असलेल्या या प्लॅटफॉर्मच्या उद्घाटनावरून आता वाद होऊन मोठं आंदोलन होण्याची चिन्ह दिसत आहेत. येत्या चोवीस तारखेला होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केलं जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र अनेक कामं अपूर्ण असताना निवडणुका डोळ्यासमोर ठेवत उद्घाटन करण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केलाय. मुळशी तालुक्यातल्या कोळवण खोऱ्यातल्या साठेसाई गावच्या डोंगरावर वणवा पेटलाय. दरवर्षीप्रमाणे वणवा पेटल्यानं डोंगरावरील गवत, औषधी वनस्पती, वृक्ष संपदा यांचा अमूल्य ठेवा आगीच्या भक्ष्यस्थानी पडून नष्ट होतोय. पशुपक्षी आणि प्राण्यांना देखील इजा होतीये. मावळच्या कामशेत भागात तीनपत्ती खेळणाऱ्यांवर लोणावळा उपविभागीय पोलीस पथकानं कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये रोख रकमेसह बारा लाखांचा मुद्देमाल आणि पत्त्यांची पाकिटं जप्त झालेली आहेत. बेकायदेशीर जुगार अड्डा चालवणाऱ्या एजंटसह दहा जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. धाराशिवचे तत्कालीन तहसीलदार गणेश माळी यांच्यावर निलंबनाच्या कारवाईसाठी शेतकऱ्यांनी आमरण उपोषण केलं. जमिनीच्या महसुली प्रकरणात सगळे पुरावे असताना सुद्धा चुकीच्या पद्धतीनं निकाल दिल्यानं गणेश माळी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी शेतकरी करतायत. मावळमधल्या खुशी कंबोज आणि अरमान मुजावर या दोघांनी नागफणी सुळक्यावर आरोहण करत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिलेली आहे. नागफणी सुळक्यावर तीनशे फुटांची अवघड चढाई या दोघांनी केवळ सव्वा दोन तासात पार केली आहे. महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे एका तीन वर्षीय चिमुकलीला आपला जीव गमवावा लागलाय. जिंतूरमधल्या आठवडे बाजारात विजेच्या खांबाचा शॉक लागत चिमुकलीचा मृत्यू झाला. ही दुर्घटना महावितरणच्या दुर्लक्षामुळे झाल्याचा आरोप परिसरातल्या नागरिकांनी केलाय. कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या स्मारकाचं कोल्हापुरात लोकार्पण करण्यात आलं. यावेळेला sharad pawar, balasaheb throat, सतेज पाटील उपस्थित होते.
कोल्हापूर दौऱ्यावर असलेल्या शरद पवारांनी गोविंद पानसरेंच्या घरी भेट दिली. त्यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली आहे. पुरंदरमधल्या सासवड इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा झाला. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर पहिल्यांदाच हा मेळावा घेतला गेला. या मेळाव्याला जुन्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली होती. महाराष्ट्र आणि तेलंगणा सीमेवर तेलंगणा सरकारनं उभारलेल्या मेडीगट्टा धरणातील अलीकडेच उघड झालेल्या गंभीर त्रुटींची केंद्रीय धरण सुरक्षा प्राधिकरणाच्या पथकानं पाहणी केलेली आहे. तेलंगणा सरकारनं उभारलेल्या या भव्य धरणाच्या पिलरला तडे गेले आहेत. पाणी सोडणारा दरवाजाच ज्याचं सिमेंट कॉन्क्रीट उखडलं गेलंय आणि यावर पूलही खचलेला आहे. परभणीमधल्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणावर घट झालेली आहे. प्रमुख धरणांमध्ये गेल्या वर्षीच्या सरासरीपेक्षा कमी पाणी आहे, तर भूगर्भातील पाणी पातळीतही घट झालेली आहे. सातशेहून अधिक हातपंप बंद असल्यानं उन्हाळ्याआधीच नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. सांगलीतल्या दुष्काळी जत तालुक्यातला पाणी प्रश्न चांगलाच पेटलाय. पाण्यापासून वंचित पासष्ट गावातल्या ग्रामस्थांनी पाणी प्रश्नी आक्रमक होत रास्ता रोको आणि चक्काजाम केलेला आहे. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी वाढवण बंदराच्या भूमिपूजनाची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे. त्यामुळे वाढवण बंदर संघर्ष समितीसह पालघरमधल्या बंदर विरोधातील संघटना आक्रमक झालेल्या आहेत. येत्या बावीस तारखेला मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखून धरण्याचा इशाराही दिला गेला आहे. सोलापुरात भाजपा आमदार नितेश राणेंच्या विरोधात प्रहार संघटना आक्रमक झाली. राणेंनी पोलिसांविरुद्ध केलेल्या वक्तव्याचा यावेळेला निषेध करण्यात आला आहे.
तीन दिवसापूर्वी.
कांदा निर्यातबंदी उठवल्यानंतर तीन दिवसातच सरकारनं निर्यातबंदी कायम करत एक प्रकारे घुमजाव केल्याचा आरोप अनिल देशमुखांनी केला आहे. जी परिस्थिती कांदा व्यापाऱ्यांची आहे तीच कापूस उत्पादक शेतकऱ्यांची देखील आहे. कापसाची निर्यातबंदी उठल्यास कापसाला सुद्धा चांगला दर मिळू शकतो असं अनिल देशमुखांनी म्हटलंय. सोयाबीन आणि कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये बोनस द्यावा, तसंच अवकाळी आणि गारपिटीची मंजूर नुकसान भरपाई तत्काळ खात्यामध्ये जमा करावी अशी मागणी रविकांत तुपकरांनी केलेली आहे. आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलं गेलेलं आहे. बुलढाण्यातल्या देऊळगाव माळी गावात राज्यस्तरीय वाघ्या मुरळी स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये परभणी, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, नाशिक, जळगावसह इतर जिल्ह्यातल्या वाघ्या मुरळी पार्टीनं सहभाग नोंदवला. या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक सामाजिक संदेशही देण्यात आले. दौंडमधल्या कुरकुंभ एमआयडीसीमध्ये पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेनं छापेमारी करत तब्बल साडेपाचशे किलोहून जास्त एमडी ड्रग्ज जप्त केलं. या ड्रग्जची बाजारातली किंमत अकराशे कोटी रुपये असल्याची माहिती मिळते. या प्रकरणी दोघांना अटक झाली आहे.
महाराष्ट्रामध्ये बंदी असलेला सुगंधी तंबाखू आणि गुटखा जप्त करण्यात नागपूर पोलीस आणि अन्न सुरक्षा विभागाला यश आलेलं आहे. हा गुटखा तब्बल चोपन्न लाख रुपयांचा असल्याची माहिती मिळतेय. या प्रकरणी एकाला अटक झालेली आहे. भिवंडीमधल्या ईदगाह परिसरात असलेल्या फकी कंपाऊंड इथल्या गादी बनवण्याच्या गोदामाला भीषण आग लागलेली होती. अग्निशमन दलाच्या दोन गाड्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीमध्ये संपूर्ण गोदाम जळून खाक झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांनी वापरलेली शस्त्र यांची माहिती येत्या पिढीला मिळावी यासाठी लोणावळ्यात शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनात सुमारे साडेचारशे ते पाचशे वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र आणि शिवकालीन चलन देखील ठेवण्यात आलेलं होतं. या प्रदर्शनाला लोणावळ्यातल्या शिवप्रेमी आणि विद्यार्थ्यांची हजेरी होती. सरकार मेळघाटातल्या आदिवासींना रोजगार देण्याचा प्रयत्न करत असलं तरी मेळघाटात आदिवासींना रोजगार मिळत नसल्यानं ते अमरावतीसह इतरत्र स्थलांतरित होत असतात. स्थलांतरित आदिवासी कुटुंबातल्या साडेआठशेहून जास्त मुलं शिक्षणापासून वंचित असल्याची बाब आता समोर आलेली आहे. छत्तीस जिल्ह्यांच्या बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत रहा news eighteen lokmat.